नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरी, आता तिला कोणत्याही परिचयाची गरज नाही. मालिकेत तिने साकारलेल्या विविध भूमिकातून रसिकांच्या मनावर अधिराज्य करत आहे. सध्या ती स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग मधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मित्रांनो, जुई गडकरीच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. नुकतंच जुई गडकरीने तिच्या चाहत्यांना एक खुशखबर दिली आहे. तिने सोशल मीडियावर तिच्या नवीन सुरुवातीबद्दल सांगितले आहे. जुई गडकरीने इंस्टाग्राम स्टोरीवर पोस्ट शेअर करत तिच्या नवीन इनिंगबद्दल सांगितले. ती इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठातून मास्टरचे शिक्षण घेणार आहे. उद्योजकता या विषयात ती पदव्युत्तर शिक्षण घेणार आहे. तिने पोस्ट शेअर करत सांगितले की नवीन सुरुवात, तसेच तिने स्टुडंट लाईफ असा हॅशटॅगही वापरला आहे. शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ती गृहपाठ करताना दिसत आहे. ठरलं तर मग मालिका सध्या उत्कंठवर्धक वळणावर आली आहे. एकीकडे आता सायली आणि कल्पना यांच्यातील दुरावा मिटला आहे, दुसरीकडे मधुभाऊंनी सांगितल्यामुळे अर्जुनला सायलीचे आई बाबा जिवंत असल्याचं समजलं आहे. तर अशातच जुई गडकरीने तिच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ठरलं तर मग मालिकेमधील सायली आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.